Hey guys, welcome back to my YouTube channel. So आम्ही चाललेलो आहे टिटवाळा महोत्सवमध्ये. टिटवाळा महोत्सव बघा इकडेच आहे, तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. आमच्या बिल्डिंगच्या खालून निघाल्या निघाल्या समोरच महोत्सव आहे. तर आज आम्ही सगळेजण चाललो आहे.
तर आम्ही आता इथून एंट्री केली आहे आणि इथे एंट्री तिकीट आहे 10 रुपये तिकीट होतं. तर मम्मीने सर्वांचे तिकीट काढले. आम्ही 10 जणं होतो टोटल, मामी वगैरे पण सगळेजणं आले होते. तर आता आतमध्ये आज इतकी गर्दी होती ना, कारण की आज सॅटर्डे होता आणि 7 तारखेपासून सुरू झाला होता महोत्सव, 7 ते 16 तारखेपर्यंत. आणि आज सॅटर्डे असल्यामुळे सॅटर्डे संडे खूप गर्दी होती. मला व्हिडिओ बनवतासुद्धा येत नव्हता, इतका धक्काबुक्की होत होती ना, नीट चालायलासुद्धा होत नव्हतं. आणि आतमध्ये गेल्या गेल्या इकडे आम्ही आधी सगळे ते पाळणे वगैरे सगळे होते तिथे गेलो आणि ही मोठी शिप होती, होडी होती. आणि मला सगळेजण म्हणत होते की ह्याच्यामध्ये बस, ह्याच्यामध्ये बस तू. तर मी म्हटले ठीक आहे, थांबा बघू द्या आधी मला किती <laughs> उंच जाते. मला ॲक्च्युली भीती वाटत नाही, मी मोठ्या मोठ्या पाळण्यांमध्ये सुद्धा बसते.
अभी हम तीनों बैठने वाले हैं शिप में. मैं हिंदी क्या बोल रही हूँ, मैं हिंदी क्यों बोल रही हूँ मैं? <laughs> मराठी. तर आता मी या शिपमध्ये बसणार आहे बघा ह्या वाला. तर मी आधी बघते किती उंच जाते.
पण तरी आधी मला विद्या आधी बसली होती याच्यामध्ये, तर बोलत होती की खूप डेंजर आहे, म्हणून मी आधी बघत होते ही कशी आहे ते, किती उंच जाते, आणि त्यानंतरच मी याच्यामध्ये बसणार होते.
डेंजर लग रहा है मुझे. ही ही हिला नाही होणार.
इतक्या मोठ्या होडीमध्ये आम्ही बसलो तरी आमचा व्हिडिओ कोणीच काढला नाही, पण जाऊ द्या. त्यानंतर आम्ही एका अजून पाळण्यामध्ये बसलो. हे बघा, हे ब्ल्यू बॉक्ससारखं दिसतं तुम्हाला, ह्याच्यामध्ये मी आणि मीतू आहे, आम्ही दोघेजणं बसलो होतो. आणि खरंच तुम्हाला सांगते, इतका <laughs> एक्सपिरियन्स वाईट होता ना, शपथ, खूप डेंजर, म्हणजे खूप डेंजर अनुभव होता ह्याच्यामध्ये बसण्याचा. म्हणजे पूर्ण 360 अँगलने आपण फिरतो ह्याच्यामध्ये. म्हणजे हा पाळणा तर गोल गोल फिरतोच आहे, पण त्याच्यामध्ये हे बघा आपण पण सुद्धा पूर्ण गोल फिरतोय. खरंच खरंच खूप डेंजर होता. मी आता पुन्हा कधी बसणार नाही ह्याच्यामध्ये, पण मजा पण खूप आली ह्याच्यामध्ये बसायला. म्हणजे असं पैसा वसूल राईड होती ही.
त्यानंतर विधीची गेम खेळायची सुरुवात झाली आहे. विधी आहे ना दरवेळेस म्हणजे 7 तारखेपासून सुरुवात झाली ना महोत्सवची, ती दररोज येते इकडे आणि गेम्स वगैरे सगळं काही खेळून जाते. तर आता हिने शूटिंगचा गेम खेळला आहे. प्राईस तर आम्हाला कशात नाही लागलं शूटिंगमध्ये. आणि त्यानंतर मग आम्ही खूप फिरलो आणि राईड्स पण 2 राईड्स केल्या मी आणि मितूने, कारण की ना तिकीट पण खूप होते आज, 100 रुपये एक एक असं तिकीट होतं. त्यानंतर मग आम्ही खाऊ गल्लीमध्ये आलो. इथे बरेच स्टॉल लागलेले होते, पण म्हटलं आपण काहीतरी वेगळं ट्राय करूया. तर इकडे दिल्लीवाले चाट होतं, मस्त आलू टिक्की गरमागरम होती. तर आम्ही आलू टिक्की घेतली. 50 रुपयाला आलू टिक्की होती. त्यामध्ये 2 टिक्की, चटणी, आंबट, तिखट, गोड आणि दही आणि शेव टाकून, आणि खरंच खूप टेस्टी होती आलू टिक्की. तर मी मामीसाठी पण घेतली आणि आम्ही म्हणजे मी, प्राची, मामी, आम्ही तिघांनी आलू टिक्की खाल्ली. बाकी कोणाला खायची नव्हती आलू टिक्की. तर खूप छान टेस्ट होती खरंच. आणि त्यानंतर मग इथे मसाला पापड घेतला होता, खिचा पापड सर्वांनी, कारण की मम्मीला खायचा होता. तर मम्मीने मग सर्वांसाठी मसाला पापड घेतला होता. मसाला पापड पण खूप छान होता. त्यानंतर मला छोले भटुरे खायची इच्छा झालेली, <laughs> तर इथे छोले भटुरेसुद्धा घेतले होते आम्ही. छोले भटुरे 70 रुपयाला होते आणि खरंच एक नंबर टेस्ट होती, एकदम अशी बटरी टेस्ट होती छोले भटुऱ्याची. तर ती पण टेस्टला खूप छान होती. त्यानंतर मी इथे जेवण घेतलेलं पार्सल, कारण की आधी आला नव्हता तो, बाहेर शोला गेला होता, तो रात्री येणार होता. तर त्यासाठी मी पार्सल जेवण घेतलं. तर त्याला मटण खायचं होतं, तर मी एक प्लेट मटण घेतलेलं, कोंबडी वडे घेतले होते आणि माझ्यासाठी मी कोळंबीचा रस्सा घेतला होता एक प्लेट. आणि छान टेस्ट होती याची पण, एकदम आगरी स्टाईल होतं हे सगळं काही, जेवणाची चव होती ती. त्यानंतर इथे कबाबसुद्धा होते, टिक्कासुद्धा होते आणि आम्ही एक हे ग्रीन कबाब घेतलं होतं, हरियाली कबाब. आणि त्यानंतर बंजारा कबाबसुद्धा घेतलं होतं. त्याची पण टेस्ट ठीक होती, ओके होती. इतकी मला नाही आवडली टेस्ट, म्हणजे जसं आपण नेहमी खातो तशी मला टेस्ट नाही वाटली, थोडीशी वेगळी वाटली. त्यानंतर आम्हाला आईस्क्रीम खायचं होतं, पण आईस्क्रीमचा स्टॉल हा बंद झाला होता. मग आम्ही फालुदा घेतला सर्वांसाठी. मी ते फालुदा घेतलेला आणि फालुदाची टेस्ट पण खूप छान होती. मस्त सगळा मिक्स फ्लेवरचा फालुदा आम्ही घेतला होता. तर त्यानंतर मग आम्ही आज बरंच काही खाल्लं, पण आम्ही ना म्हणजे एक एक असं डिश घेतली होती, तर सर्वांनी मिळून थोडं थोडं खाल्लं. आणि त्यानंतर मग इथे चप्पल मी बघत होते, चप्पल्स पण खूप छान छान होत्या, डिझाईन्स मस्त होत्या आणि एकदम रिझनेबल होते. 200-250 रुपयाला चप्पल होते. तर मी एक व्हाईट कलरची चप्पल पण घेतली आहे इथून.
मला आवडली ती, म्हणजे कधी असं ड्रेस वगैरे साडी वगैरे घातल्यावर छान वाटते. त्यानंतर प्राचीने मला ही किचन दाखवली, बोलली की तुझ्याकडे पण बाईक आहे येल्लो कलरची, तर घे, सेम सेम मॅचिंग होईल. तर मी किचनसुद्धा घेतली आणि आम्ही निघालो, कारण की फारच गर्दी होती खूपच. आणि याआधीसुद्धा आम्ही एकदा महोत्सवमध्ये येऊन गेलो, तेव्हा मी व्हिडिओ नाही बनवला, पण ह्यावेळेस खूपच गर्दी होती. शनिवार होता आणि सुट्टी होती रविवारची नेक्स्ट डे, म्हणून खूप रश होती. तर आम्ही आता घरी आलो आहे आणि आमच्या बाल्कनीमधूनच बघा पूर्ण महोत्सव दिसतो इकडे. म्हणजे महोत्सवमध्ये जायची गरज पण नाही, सगळं काही दिसतंय. पण तरी पण एक हौस असते ना फिरण्याची महोत्सवमध्ये, <laughs> तर म्हणून आम्ही मग जातो, जवळच आहे तर. आणि इथे आज मंगळागौरचा प्रोग्राम होता आणि दादा होस्ट करत होता.
तर आम्ही आता आलो आहे घरी आणि येता येता आम्ही घेतलेलं आहे. आता आम्ही खातो आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया आपण अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.